ಅಂತ ಬಡ್ಗಿ ಪಾಲಕ್ಷಪ್ಪನವರ ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೇವೆ.
आणि पाठ टेकली पाहिजे आणि त्याच्यावर काही सेकंद थांबले पाहिजे, मगच कुस्ती दिलं जाते, असा इकडला नियम.
ಪ್ರಕಾಶ ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ಸಮ ಸಮ ರಾಜನ ಸಮ
आता आपल्या इकडे अशी कुस्ती दिली जाते, परंतु इकडं नाही. पूर्ण टेकलं पाहिजे, दोन्ही कोबा टेकला पाहिजे पाठीचा. हे बघा पंच कशा पद्धतीने बघतोय बघा.
ಪಾಲಕ್ಷಣ ಬಂಡಾರಿ ಮಾಲ್ತೇಶ್ ಅವರು ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಿಲ್ಲಿ.
हे बघा, एक कुबा टेकला नाही तरी ती कुस्ती दिलेली नाही. आता अजून झालेलं नाही.
ರೋಷನ್ ಕವಾಸ್ಪುರ ಪಾಲಕ್ಷಣ ಕಿರಣ್ ಜಾಧವ್ ಕೊಲ್ಲಾಪುರ ಇಲ್ಲೇ
हे बघा, दोन्ही पण तो बघतोय, दोन्ही साईडनं माती लागली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
ಅವರಿಗೆ ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆಯನ್ನ ಮಾಡ್ಬೇಕು.
स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आता आपण कर्नाटकात आलोय, बेंगलोर जवळ शिरा या गावी कुस्ती मैदान आहे आणि कुस्ती मैदानचं थोडं क्षणचित्र व्हिडिओच्या माध्यमातून टिपणार आहोत. पहिल्यांदा आलोय खूप लांब. अशी प्रचंड अशी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि पहिल्यांदा आपण कर्नाटकामध्ये आलो आणि इथं जत्रेनिमित्त हे मैदान आहे आणि पब्लिक बघू शकता, पब्लिक भरपूर आहे खरं. आणि असे पहलवान पहलवान काय एवढं प्रसिद्ध असं स्टार पहलवान नाही आहेत, परंतु आहेत या लोकल भागातले पहलवान. ते एक नंबरला विजेत्या पहलवानसाठी गदा आहे. महिला सुद्धा तेवढंच प्रेक्षक इथं कुस्त्या बघायला येतात. लहान पहलवानांची इथं कुस्ती चालू आहे. तर आपले महाराष्ट्राचे पहलवान बसल्यात, सोहेल शेख, ऋतुराज पाटील, उमेश चव्हाण, सादिक पटेल वस्ताद, किरण जाधव, इकडे शिंदे पहलवान. आता कुस्ती आहे आणि इकडं आहे जत्रा. त्या दिवशी शिक्रापूरच्या कुस्ती मैदानसाठी बघू आपण आता कुस्त्या कोणाच्या आहेत काय. प्रसिद्ध असे टॉपचे पहलवान कोण नाही आहेत. आणि इकडे या शाळेमध्ये शिमोगा डिस्ट्रिक्ट इथं कुस्त्या आहेत. तिकडं मैदान आहे, पब्लिक भरपूर असते खरं. बघू शकता तुम्ही इकडं कुस्ती शौकीन लय आहेत, भरपूर आहेत. आणि इकडं कुस्त्या चालू आहेत, पब्लिक भरपूर आहे. आपण पहिल्यांदा कर्नाटकामध्ये आलो, ही ट्रॉफी वगैरे आहे आणि असं पब्लिक बघू शकता किती शौकीन आहेत लोक.
ಹೊರಗಡೆಯಿಂದ ಪೊಲೀಸ್ ಬರ್ತದೆ, ಅವರಿಗೆ ಜಾಗ ತೆರವು ಮಾಡಿಸ್ಕೊಡಿ ಪ್ಲೀಸ್. ದೈವಿಕ ಹೊರಗಡೆ
हे बक्षीस आहेत आणि त्यांनी कन्नडमधनं पुकारल्यात.
ಏನೇನ್ ನಡೀತಾ ಐತೆ ಅಂತ
आणि ह्यो कार्यकर्ता आहे, कुस्त्या जोडतोय बऱ्याच.
ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಸಹ ಬಹಳ ಸೂಕ್ಷ್ಮದ ಸೂಕ್ಷ್ಮದಲ್ಲಿ ಅತಿ ಸೂಕ್ಷ್ಮ ಅವರು.
तिला ट्रॉफी असतात आणि ते पुकारतात.
ನಿಮ್ ಮೇಲೆ ನಾವು ಸಿಸಿ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಇದ್ದಂಗ ನಾವು ನಿಮ್ಮನ್ನೆಲ್ಲೂ ಕುಂದ್ರಾಕ್ ಬಿಡಲ್ಲ ನಾವ್ ಇವತ್ತ. ಕೊನೆ ದಿನದ ಕುಸ್ತಿ, ನಿಮ್ಮ ಶ್ರಮ ಬಹಳ ಐತಿ ಕುಸ್ತಿಗೆ.
बरेचसे सबस्क्रायबर आहेत आपले जे की व्हिडिओ बघतात.
ಮಾಜಿ ಕುಸ್ತಿಪಟುಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಸ್ಕು ಹನುಮಂತಪ್ಪನವರು ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೂ ಸಹ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
इकडले कॉमेंट्री करणारे आहेत समोरचे पिवळ्या शर्टचे, ते मग खूप मोठे आपले चाहते आहेत, सबस्क्रायबर आहेत.
ಕಿರಣ್
त्यांनी मला आले की ओळखल्यात आपल्याला आणि तुमचे व्हिडिओ बघतो आणि कधीतरी फोन केलेला ते सांगत होते.
ಅಣ್ಣ, ಯಾಕಣ ಇಷ್ಟು ಗೊಂದಲ ಮಾಡ್ತೀರಾ? ಕುಸ್ತಿ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೀತದವೆ. ದಯವಿಟ್ಟು
आणि असे प्रत्येक कुस्तीला ट्रॉफी असते
ಪೈಲ್ವಾನ್ರಿಗೆ ಮೇಲ್ ಬರಕ್ಕೆ ಜಾಗ ಬಿಡ್ರಿ.
आणि असे फिरवतात फिरून. आणि खरी कुस्ती यातच खरं मानलं पाहिजे, कुस्ती काटा चांगली होणार.
ಪ್ರಕಾಶ, ಆ ಕುಸ್ತಿಯನ್ನ ಚಿತ್ತಾಗ ಮಟ್ಟ ಆಡಿಸ್ಬೇಕಂತ.
हे पोर आहेत पहलवान इकडली.
ಅದು ಪರ್ಸಿ ಪೈಕಿ ಕುಸ್ತಿ, ಅದು ಪರ್ಸಿ ಪೈಕಿ ಕುಸ್ತಿ ಅದು ಅದು ಈ ಒಂದು ಪೈಲ್ವಾನ್ರಿಗೆ ಬಳ್ಳಾರಿ ಮಾಲ್ತೇಶ್ ಅವರು ಹಾಗೂ ಕಸ್ಬಾ ಬ್ಯಾಂಕ್ನ ಮಾಜಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ನಿರ್ದೇಶಕರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಬಡಗಿ ಪಾಲಾಕ್ಷಪ್ಪನವರು ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೇವೆ.
आणि इकडं कुस्तीचा विषय म्हणजे काय, अर्ध टेकलं तर देत नाही, पूर्ण टेकलं पाहिजे कुस्ती आणि पाठ टेकली पाहिजे आणि त्याच्यावर काही सेकंद थांबले पाहिजे, मगच कुस्ती दिलं जातंय. असा इकडला नियम.
ಪ್ರಕಾಶ ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ಸಮ ಸಮ ರಾಜಣ್ಣ ಸಮ
आता आपल्या इकडे अशी कुस्ती दिली जाते, परंतु इकडं नाही. पूर्ण टेकलं पाहिजे, दोन्ही कुबा टेकला पाहिजे पाठीचा.
ಸ್ವಲ್ಪ
हे बघा पंच कशा पद्धतीनं बघतोय बघा.
ಪಾಲಾಕ್ಷಣ ಭಂಡಾರಿ ಮಾಲ್ತೇಶ್ ಅವರು ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಿಲ್ಲಿ.
हे बघा, एक कुबा टेकला नाही तरी ती कुस्ती दिलेली नाही.
ಕುತ್ಕೊಂಡು
आता अजून झालेलं नाही.
ರೋಷನ್ ಕವಾಸ್ಪುರ,
हे बघा दोन्ही पण तो बघतोय,
ಪಾಲಾಕ್ಷಣ
ಕಿರಣ್ ಜಾಧವ್ ಕೊಲ್ಲಾಪುರ,
दोन्ही साईडनं माती लागली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
ಅವರಿಗೆ ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆಯನ್ನ ಮಾಡ್ಬೇಕು.
आणि इकडं पहलवान फिरवत्यात, जोड्या जोडत्यात,
ಕಿರಣ್ ದಾವಣಗೆರೆ, ರೋಷನ್ ಕವಾಸ್ಪುರ.
कुस्ती दिलेली नाही.
ಏಳು ಮತ್ತು ಹಣಾಹಣಿಯ ಕುಸ್ತಿ ಪ್ರಾರಂಭವಾಗುತ್ತದೆ.
सबस्क्रायबर आहेत आपले, ते म्हणतात आमचं व्हिडिओ घ्या, आमचं व्हिडिओ घ्या.
ಸಮ ಮಾಡ್ರಿ. ಕಮಿಟಿಯ ತೀರ್ಪು ತೀರ್ಪುಗಾರರ ತೀರ್ಮಾನವೇ ಅಂತಿಮ.
हे पहलवान आहेत,
ಎದ್ದು ಬರ್ಬೇಕಷ್ಟೇ ಪೈಲ್ವಾನ್ರು, ದುಸರಾ ಮಾತಾಡಬಾರ್ದು.
ते सगळे सबस्क्रायबर आहेत आपले.
ತೀರ್ಪು
आणि हे जो बघतात ते व्हिडिओ बघतात.
ಅಂತಿಮ ತೀರ್ಮಾನವಾಗಿರುತ್ತದೆ.
आप मेरे व्हिडिओ देखते हो, कैसे लगता है?
ಪೈಲ್ವಾನರ ತೀರ್ಪುಗಾರರ ಜೊತೆ ಒಬ್ಬ ಚರ್ಚೆ ಬೇಡ.
ಬಹಳ ಹೊತ್ತಾತ. ಬೇರೆ ಕುಸ್ತಿಗಳು.
हा आता है, आता है. जाधवची कुस्ती आहे, या ट्रॉफीवर लावायचं चालू आहे.
ಒಂದು ನಿಮಿಷಗಳ ಕಾಲ ಕುಸ್ತಿ ಸಮ ಆಗಿದೆ. ರವಿಕುಮಾರ್ ಹಾಗೂ ಪ್ರಕಾಶ್ ಅವರು ಆಡಿಸ್ತಾರೆ ಕುಸ್ತಿಗೆ ದಯವಿಟ್ಟು ಪೈಲ್ವಾನರು ಸಹಕರಿಸಬೇಕು.
आता कोणासोबत आहे काय माहित नाही, ते पुकारतात बघा, पुकारतात. ही ट्रॉफी दिसते हातात, ती घेऊन फिरतात या पहलवानासोबत. काय ते रोख रक्कम बक्षीस.
ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ನಮ್ಮ ಕುಸ್ತಿಪಟುಗಳು ತಮ್ಮ ಪಟ್ಟುಗಳನ್ನ ಹಾಕುವುದರೊಂದಿಗೆ ಪ್ರೇಕ್ಷಕರಿಗೆ ಮನರಂಜನೆಯನ್ನ ಕೊಡಬೇಕು.
कुस्त्या चांगल्या खट्ट बघायला मिळतात.
ಪ್ರೇಕ್ಷಕರು ಸಹ ಗೋಲ್ಡ್ ಚಂದ್ರು ಅವರು ದಯವಿಟ್ಟು ಬಂದು ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಮಾಡ್ಬೇಕು. ದಯವಿಟ್ಟು ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಮಾಡ್ಬೇಕು.
ರೋಷ್ ಜಯಶಾಲಿಯಾಗಿದ್ದಾರೆ.
कोण आहे का माहित नाही, पण हे कदाचित प्रमुख पाहुणा असणार, गेस्ट असणार, त्यांच्या हस्ते पहलवानाला बक्षीस दिल्या जात आहे, रोख रक्कम.
ಕೊಟ್ಟೂರು ಗಣೇಶ್ ಅವರು ಹಾಕ್ತಾರೆ ಜೋಡಿ. ಅವ್ರಿಗೆ ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆಯನ್ನ ಎಸ್ ಟಿ ಯಲ್ಲಪ್ಪ ಅವ್ರು ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
आणि मला वाटते पैसे चांगले असणार आहे, हातात तर पैसे चांगला गट्टा दिसतोय, पैसे बक्षीस चांगलं असणार आहे.
ಮಾಡ್ ಮಾಡು ಮಾಡಕತ್ತಿ ಮಾಡು. ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಏನ್ ತಿಳ್ಕೊಂಡ್ರು ಅವರು? ಮೇಲ್ಬಾ ದರ್ಶ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಅವರು ಜೆ ಪಿ
असला तर या ठिकाणी ट्रॉफी जिंकलेली आहे त्यांनी आणि तरुण पोरांना हरवलेली आहे.
ಪುತ್ತೂರು ರಾಜಣ್ಣವರು ಬರ್ಬೇಕಲ್ಲಿ. ಬಹಳ
रोख रक्कम दिलं जात आहे बक्षीस. कुस्ती जिंकल्यानंतर ट्रॉफी पण जिंकली आणि चांगलं रक्कम रक्कम पण जिंकली, मानधन
ಗದಿ ಕುಸ್ತಿ ನೋಡಕ್ಕೆ ಬಹಳ ಕಾತುರದಿಂದ ವೀಕ್ಷಕರು ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸೂಚನೆ ಹತ್ತು ನಿಮಿಷ ಕಾಲಾವಕಾಶ. ಅವ್ರ ಹೆಸರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
पहलवानाने जिंकलेला है. पहलवान जी, आपका नाम क्या है? कौन से अकेडमी पे प्रैक्टिस करते हो आप?
ಹಾ
सिद्धप्पा गुलबर्गा के हो. हाँ, कितना दिया है अभी वो मानधन और ट्रॉफी?
ಬೆಳ್ಳಿ ಬದಿಯ ಕುಸ್ತಿ ಮಾಲ್ತೇಶ್ ಮತ್ತು ಗಿರೀಶ್ ಅವರಿಗೆ ಏಳು ನಿಮಿಷಗಳ ಕಾಲ ಸಮಯ ನೀಡಿದೆ.
पंद्रह हजार. और कौन कौन से पहलवान के साथ कुश्ती खेली है आपने?
ಸಂಜೆ ಮನೆ ಪ್ರಕಾಶ್ ಅಣ್ಣವರು, ಕೊಟ್ಟೂರು ರಾಜಣ್ಣವರು, ಚಿಟ್ಟೂರು ದೇವಣ್ಣವರು ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಕುಸ್ತಿಗೆ ಏಳು ನಿಮಿಷಗಳ ಕಾಲ ಸಮಯ ನಿಗದಿ ಮಾಡಿದೆ.
सिकंदर के साथ ही. ठीक आहे. यांची पण कुस्ती असणार आहे या ट्रॉफीवरती.
ಎಲ್ಲರೂ ಮುಂದೆ ಮುಂದೆ ಬರ್ಬೇಕಿಲ್ಲ ವೇದಿಕೆ ಹತ್ರ.
पाक पाठ टेकली तरी कुस्ती दिलं जात नाही इकडं, म्हणजे पूर्ण दोन्ही पाठ टेकणं टेकणं हे त्यांना अपेक्षित आहे.
ಗಣೇಶಣ್ಣ ಹಾಗೂ ರಾಮತ್ ಸಾಬ್ ಅವರು ಪರ್ಸಿ ಪೈಕಿ ಪೈಲ್ವಾನ್ ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಮಾಡಕ್ ಬರ್ಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
काही ठिकाणी अशी कुस्ती देतात, परंतु इकडे देत नाही कर्नाटकला.
ಪಾರವಾಡದ ಗಣೇಶಣ್ಣ, ರಾಮತ್ ಸಾಬ್
पूर्ण पंच बघू शकता तुम्ही कसे बघतात पंच, आज जाऊन हात घालून बघतात दोन्ही कोबं टेकलंय का, मगच कुस्तीचा निर्णय घेतला जातो.
ವೇದಿಕೆ ಹತ್ರ ಬರ್ಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಗಣೇಶಣ್ಣ
बघा पंच आहेत पलीकडले दोन्ही,
ಮುದ್ರಾ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
अतिशय काटेकोरपणे ते बघितलं जात आहे.
ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ಅದನ್ನ ಗಮನಿಸಬೇಕು. ಗಣೇಶಣ್ಣರಲ್ಲಿ ವೇದಿಕೆ ಹತ್ರ ಬರ್ಬೇಕು.
पंच बघा, तर अशा पद्धतीनं निर्णय घेतला जाते. पंचांचं अतिशय लक्ष, बारकाईनं लक्ष असतंय.
ಬೋಳ್ಳ ನಾಗವರು ಜಯಶಾಲಿ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯ.
ಐದು ಸಾವಿರ ದೇವಸ್ಥಾನ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಎರಡು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ. ಏ ಜೋಡಿ ನಿಲ್ಸ್ರಿ ಫಸ್ಟ್ ಜೋಡಿ.
म्हण
ಏಳು ಗಂಟೆಗೆ
ही पहलवान किरण जाधवची गद्यावर कुस्ती चालू आहे.
ಹಿನ್ನೆಲೆ ಗಾಯಕ ನವೀನ್ ಸುಜ್ಜಿ ಅವರು ಹಾಗೂ ಸಂಗಡಿಗರಿಂದ ಭಾರಿ ಹಾಗೂ ಎರಡು ಸಾವಿರ.
तर दरम्यान अशा पद्धतीनं कुस्ती मैदान झालेलं आहे. प्रेक्षक भरपूर असतंय, प्रचंड गर्दी असते आणि पहिल्यांदाच आपण एवढा लांब आलोय कर्नाटकच्या कुस्ती मैदानाला आलो आपलं सहज. धन्यवाद. झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान उमेश चव्हाण विजय झालेले आहेत आणि गदा जिंकलेली आहे कर्नाटकाच्या कुस्ती मैदानमध्ये. आपण राहिलेलो दोन दिवस आणि अशी जुनी तालीम आहे. अशा पद्धतीने इथं प्रॅक्टिस वगैरे करतात मुलं. इथं पहलवान आहेत, प्रॅक्टिस काही केलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही तालीम आहे. नाम क्या है इस तालीम का? नाम क्या है?
ದೊಣ್ಣೆ ರಾಯನ ಗರಡಿ ಮನೆ.
दो काय दोंडा क्या
ದೊಣ್ಣೆ ರಾಯನ ಗಡಿಮನೆ.
ದೊಣ್ಣೆ ರಾಯನ ಗರಡಿ ಮನೆ.
जी, इसका अर्थ क्या होता है?
ದೊಣ್ಣೆ ರಾಯಣ ಮೀನ್ಸ್ उसको ದೊಣ್ಣೆ ರಾಯಣ ಅರ್ಥ ಏನಂದ್ರೆ ಗದಿ ಹೆಸರು ಅದು.
हाँ
ಅದರ ಹೆಸರು
तर ही तालीम आहे, अ, जुनी आहे. अ, कितना पुराना है साल है?
ಹಾಂ.
कितना साल पुराना है?
ಇತ್ನ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಐವತ್ತು ವರ್ಷ ಹಿಂದಿಂದು, ಫಿಫ್ಟಿ.
पचास साल.
ಬ್ಯಾಕ್, ಹಾಂ.
हे पन्नास वर्ष जुनी तालीम आहे. तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर. पहलवान नाही जास्त, एक सात आठ असतील पो पहलवान इकडं प्रॅक्टिसला. तर अ, महाराष्ट्रात पोरं आल्यानंतर इथं थांबतात. मध्ये आम्ही दोन दिवस थांबलेले. इथं आत तालीम आहे आणि वर राहिलेलो आणि ही सगळे पहलवान आल्यानंतर आहे का ना इथं फोटो काढायला. ते दोन गटात जिंकलेले आहेत पहलवान किरण जाधव आणि पहलवान उमेश चव्हाण यांनी. आणि अ, या पहलवानानं या पहलवानाने खूप सोय केली.
चलो, सब चाय पियो.
दोन दिवस झालं. नाव काय पहलवान? सुहास, सुहास.
अरे भैया, थोड़ा मार दे.